कोण? राजे, आपण आमच्या रूपात?
मातोश्री,
हा
सिद्धराज सोबत बोलायचंय. तुम्ही जरा एकांतात तुमच्या जाऊ शकता का?
राजे, म्हणजे आपल्याला माझ्या बाळाशी काही हितगुज करायचंय आणि ते हितगुज करण्यासाठी मी इथं नकोय. राजे, बाळा, राजकर्त्यांचे शब्द पाळणे मला रास्त आहे, कारण आपण मांडले हो. आणि राजकर्त्यांचे शब्द जर आम्ही जर पाळले नसतील तर तो आम्हाला कलंक आहे. बाळा, सांभाळून काय घडलंय तुझ्या फक्त मुखातून मी ऐकलंय, पण यापुढे काय घडणार आहे हे मी नाही सांगू शकत. बाळा, येते.
प्रसंग
तुझा आदरातिथ्य मला नको. प्रश्न माझा आणि उत्तर तुझं असेल अपेक्षा आहे.
आपण प्रश्न मला करावा आणि त्याचं समर्पक उत्तर आम्ही द्यावं. प्रश्न करा, उत्तर निश्चितच मिळेल.
महालाच्या ठिकाणी महाराणींच्या घडलेला प्रकार, त्या प्रकाराचा जाब विचारण्यासाठी सम्राट आपल्या पर्यंत आलेला आहे.
ऐका, मला परिपूर्ण कल्पना होती. आरक्त नेत्रानं जिथं आपण आमच्याकडे पाहिला तिथं आपण ज्या उद्देशानं माझ्या नेत्रासमोर उभा राहिला तो उद्देश आम्हाला समजला. मला ज्ञात होतं एक ना एक दिवस हा दिवस माझ्या नेत्रासमोर उभा राहीलच. जो प्रश्न तुम्ही माझ्या समोर ठेवला, जाब विचारण्यासाठी म्हणे आपण माझ्याकडे आलात, आपण आमचे सम्राट आहात, मी मांडलिक राजकर्ता आहे. बोला, नेमकं तुम्ही काय न्याहाळला त्याचा जाब विचारण्यासाठी तुम्ही मला आला.
महाराणींच्या महाली मी गेलो तेव्हा महालाच्या ठिकाणी अस्ताव्यस्त अवस्था होती. दरवाजाचा दुमंग झालेला होता. शिवाय महाराणींची महाराणींचं निरीक्षण आम्ही केलं, ते सुद्धा वेगळं भासलं. काय मुखमुद्रा पाहिला तेव्हा विचारणा केली. अखेरच्या क्षणी त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, आपला कोण तो म्हणे सिद्धराज या महालापर्यंत आला.
आणि मी आई त्याची असताना सुद्धा माझ्याकडं व्यभिचार करण्यासाठी प्रसंग झाला. हे खरं आहे का?
मुळीच नाही.
हे खरं आहे का?
महाराज, हे धादांत खोटं आहे.
माझ्या यशोमतीवर माझा पूर्ण विश्वास आहे. ती अभद्र कधी बोलणार नाही, खोटं कधी सांगणार नाही. अर्थात काय प्रकार मला कळायला हवा.
महाराज, तुमच्या पत्नीवर तुम्ही विश्वास दाखवला, मी तुमचा मांडलिक राजकर्ता आहे. एकदा माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. मी माझ्या जीवनात आजपर्यंत असत्य भाष्य कधीही केलं नाही. माणसाच्या मुखातून निघणारी पवित्र वाघेश्वरी, या वाघेश्वरीत असणारी पवित्रता हीच खऱ्या अर्थानं सत्यतेची खूण दर्शवत असते. ऐका, आपण जे मला कथित केला ते परिपूर्णरित्या खोटं आहे. याच्या मुळाशी कारण सम्राट आठवा माझ्या मुखातील मुखातून निघणारे शब्द. ज्यावेळी ज्या धनुपुत्रानं, ज्या दुर्दैवानं तुमच्यावर संघर्ष केला होता, त्यावेळी मी आपला सहाय्यकारी ठरलो होतो. मी माझी करखंडणी तुमच्या सुपूर्द केली होती. त्यावेळी नकळत माझ्या मनात इच्छा निर्माण झाली. आपण मला माझ्या पित्या समान आहात, अर्थात आपली भार्या साम्राज्ञी ही मला माझ्या माते समान आहे. अर्थात त्या मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी केवळ तुम्हाला सूचित करूनच मी त्यांच्या सदनात प्रवेश करता झालो होतो. पण त्यापुढे काय घडलं माहितीये का? जिच्याकडे माझी माता म्हणून मी पाहिलं ती माझी साम्राज्ञी, ती माझी आई, तुमची पत्नी माझ्याकडे काम वासनेनं पाहू लागली. तिनं माझ्याकडून भोगदानाची अपेक्षा केली. अर्थात ते कृत्य मला कधी रुचलं नाही आणि म्हणूनच प्रसंगाची सुसंग राहता त्या महालाच्या दरवाजाचा भेद मी केला. पण कोणतंही कुकर्म न घडवता केवळ माझी शालीनता राखतच त्या सदनातून मी बाहेर निघालो. यात मी कुठं चुकलोय मला कथित करा.
सिद्धराज, सिद्धराज, नाती ही रक्ताची नाहीत. रक्ताची नाती सुद्धा बेईमान होतात आणि खालच्या थराला अलीकडं वागतात. तेव्हा हे मानलेलं नातं आणि मानीव नातं कुठल्या थराला जाईल हे मला तरी तुम्ही शिकवू नका. तुम्ही म्हणता, तुमची बाजू अगदी मांडतात की मी तिच्याकडे व्यभिचार केला नाही, माझ्या महाराणी कधी आजपर्यंत माझ्यासोबत खोटं बोलल्या नाही किंवा संसार सुरू झाल्यापासून आजपर्यंत कुणाच्याही बाबतीत अशा प्रकारे वागलेल्या नाही. अर्थात त्यांचा दोष नसणारच. हा दोष फक्त या सिद्धराजाचा.
सिद्धराज, जर तुमच्या बाबतीत महाराणीनं जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला म्हणतात ना, मग तिथून तुम्ही कुठे यायला हवं होतं?
मी
माझा दरबार होता ना, मी जिवंत आहे ना, मग त्या दरबारापर्यंत का आला नाही?
जरूर हा याला कारण होतं, याला कारण होतं.
महाराणीनं महाराणीनं तुमच्याकडे कुकर्म केलं हे मला सांगायला काय झालं?
महाराज,
माझ्याकडे त्याची तक्रार का केली नाही?
महाराज, पारिवारिक विषय होता हा.
कुणाचा? तुमच्या नव्हे, माझ्या होता.
तुमचाच मी म्हणतोय, तुमच्या इज्जतीचा हा प्रश्न होता.
आणि आता काय करू?
ऐका, तुम्ही काय म्हणालात? मी चुकलो नाही, मी थेट आरोप तुमच्या पत्नीवर म्हणजे साम्राज्ञीवर लादला. त्याने माझ्याकडून भोगदानाची अपेक्षा केली आणि म्हणूनच जे मला रुचलं नाही ते मी पाऊल टाकलं नाही आणि म्हणूनच माझी मर्यादा राखत मी तिथून गेलो. आणि म्हणूनच मी जर सत्याचा होतो तर मी थेट तुमच्याकडे यायला होत असं तुम्ही म्हणतात. मी एक माणूस आहे, माझी मर्यादा मला कळते. जिथं पित्याच्या जागी मी तुम्हाला पूज्य मानिलं, त्या माझ्या सम्राज्ञीला मी मातेचा दर्जा दिला. ती गोष्ट भरल्या राजप्रासादी जर मी माझ्या मुखानं कथित केली असती तर तुमची, साम्राज्ञीची आणि माझी निर्भत्सना झाली नसती का? आणि म्हणूनच ही घरातील चार भिंतीत घडणारी गोष्ट जनमानसात फैलावू नये म्हणून मी तुमच्याकडे न येता थेट मी माझ्या राज्यात आलो. अर्थात तुमच्या घरात होणारे वाद मिटावेत हा विचार मी केला तर तुम्ही माझ्या घरात येऊन माझ्याच घरात वाद करायला लागला.
सिद्धराज, कोण अशी या जगात स्त्री आहे स्वतःच्या मुखानं आपली अवहेलना करून घेईल, आपल्या इज्जतीला कलंकित करून घेईल? बोला म्हणतोय.
सम्राट,
अर्थात महाराणी माझ्या चुकीच्या नव्हे. जर महाराणी तुमच्या बरोबर चुकीच्या वागल्या होत्या तर तुम्ही एक जातीवंत क्षत्रिय आहात, त्यापेक्षा जबाबदार व्यक्तिमत्व एक राजकर्ते आहात. राजकर्त्यानं प्रत्येक अपराधाला योग्य वेळी शासन करायला हवं. अपराध निदर्शनास येतात त्या अपराधाला वेळीच पायबंद घालायला हवा, न पेक्षा तो अपराध थोपवला जातो आणि एकामुळं इतरांना त्याची लागण होते. हे तुम्हाला जबाबदार म्हणून कळलं नाही?
जबाबदार पुरुष म्हणून माझी कर्तव्य त्यावेळी मला समजतच होती, पण मी सक्षम पाऊल उचललं नाही याच्या मुळाशी कारण होतं.
मग का आला नाही? मग काय पुरावा आहे?
कारण ऐका, कारण जिनं माझ्याकडे वेगळ्या नजरेनं पाहिलं तिच्याकडे मी माझी आई म्हणून पाहिलेलं होतं. तेव्हा माझ्या आईची इज्जत, माझ्या आईची अब्रू भर चव्हाट्यावर येऊ नये हा उद्देश माझा राखण्यासाठीच मी तुमच्याकडे आलो नाही.
सिद्धराज, कशावर आईपणाच्या नात्याला अनुसरून तुम्हाला तुमच्या वासनेची भूक भागते?
खबरदार, जिथं मी चुकलो नाही तिथं आरोपीसारखी उदारपणा उभा करू नका.
सिद्धराज, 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 बृहस्पती ऋषींनी तेव्हा चंद्रदेवाला केव्हा गुरुदक्षिणा देण्याचा विषय आला तेव्हा ती गुरुदक्षिणा माझ्याकडे नको, आपली पत्नी तारांकडे द्या म्हणून सांगितलं. मी तुम्हाला करखंडणी माझ्या महाराणीकडे द्यायला सांगितली नव्हती, मी अगोदर ताब्यात घेतली होती. तेव्हा महाराणींना भेटायचा तुमचा संबंध नव्हता, पण तेव्हा माझ्यावर त्यावेळी तुमचे उपकार झाले म्हणून महाराणींना भेटायला जायला सांगितलं. ही माझी चूक आहे का?
तुमची
मग व्यभिचार का म्हणून केला?
तुमची चूक आहे असं मी म्हटलेलं नाही. उदाहरण फार चांगलं दिलात. ज्यावेळी चंद्र गुरुदक्षिणा देण्यासाठी देवगुरु बृहस्पतींकडे गेला हे तुम्ही बोललात. देवगुरु बृहस्पतींनी कथित केलं होतं, गुरुदक्षिणा जर मला तुला द्यायची असेल तर ती मला नको, माझ्या भार्येची जी म्हणजे तारेची जी इच्छा असेल ती तू इच्छा परिपूर्ण कर, तीच माझी गुरुदक्षिणा ठरेल. आणि म्हणून चंद्र तारेकडे गेला. एवढंच सांगून थांबलात. पुढे काय घडलं तुम्ही मजा म्हणून मोकळे झालात. मा स्त्री कधी आपली मर्यादा सोडणार नाही, स्त्री आपली शालीनता सोडणार नाही. आणि म्हणूनच तुमच्या पत्नीनं म्हणजे एखाद्या स्त्रीनं तुमच्या समोर केलेलं भाष्य हे असत्य असू शकत नाही. एवढं बोललात आणि तारेचं उदाहरण दिलात. मग मला सांगा, स्त्री जर असत्य भाष्य करू शकत नाही तर चंद्रावर आपलं प्रेम ओतू घालणारी तारा ही स्त्रीच होती ना?
बोला
स्त्रीच होती ना?
बोला, स्त्री होती, काय झालं?
मग प्रसंग तोच इथं घडला, फक्त प्रकरण आणि काळाची स्थित्यंतर वेगळी ठरली.
एक लक्षात ठेव,
चंद्र वाहत गेला, मी वाहत गेलो नाही, मी माझ्या जागेवरच ठाम राहिलो.
वाहत गेलास की नाहीस? पुरावा काय आहे तुझ्याकडं?
पुरावा ऐका, पुराव्यानं जर तुम्ही बोलत असाल, माझ्याकडे ठोस पुरावा आहे.
तुझ्याकडं पुरावा काय आहे? काय पुरावा आहे? हो बोल, पुरावा काय आहे? हम्म.
पण मला तुम्ही सांगा, माझ्याकडे ज्या अपेक्षेला तुम्ही पुरावा मांडताय, तुमची पत्नी ज्या पत्नीचा ठेका घेऊन माझ्याकडे उभे राहिला, त्या पत्नीची तुम्ही जी स्थिती पाहिली ती मीच केली, याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे?
एक लक्षात ठेव, भांड सिद्धराज, सिद्धराज वासनेच्या बाबतीत सांगतोय, शक्यतो भांड विहिरीकडे पाणी भरायला जातं, विहीर तिथं जाग्यावर असते, भांड्याकडे जात नाही पाणी द्यायला.
बोला.
कळलं का?
या लहान मुलांच्या गोष्टी मला सांगू नका.
लहान नव्हे, लहान मुलांच्या गोष्टी समजूतदार व्यक्तींना सांगाव्या लागतात.
मग सांगा आता, सांगा आता.
हे माझं दुर्दैव आहे. पतंग असतो ना, तो दिव्यावर स्वतः झेप जातो घ्यायला जातो, दिवा त्याच्यावर झेप घ्यायला जात नाही. तेव्हा हा लहान मुलगा काय दिवे लावून आलाय आणि त्या दिव्यानं माझ्या पतंगावर कशी झेप घेतले हे मला समजलेलं आहे.
सम्राट, तुम्ही जे पाहिला त्यावर तुम्ही विश्वास ठेवला, पण मी जे अनुभवलं ते मी तुम्हाला माझ्या मुक्त कंठानं सांगितलं.
काय पाहिलं? हम्म वा
आता त्यावर तुमचा विश्वास बसो अथवा न बसो, ऐका ऐका, तुमच्या पत्नीची जी स्थिती तुम्ही तिच्या सदनात जाता क्षणी पाहिली.
सिद्धराज बोला.
हम्म.
तिच्या वक्तव्यावरून तुम्ही मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केला.
मग
मी तरी या प्रकरणात दोषी तुम्हालाच ठरवेन, कारण तुमची पत्नी तुम्ही जिवंत असताना परपुरुषाकडं जिथं असल्या गोष्टींची अपेक्षा करते तिथं कुठंतरी तुम्ही तरी कमी आहात, नपेक्षा तुमची पत्नी तरी कुठं कमी आहे.
काय?
तुमच्या घरातली गोष्ट तुमच्या घरात मिटवा.
सिद्धराज छान बोललास.
छानच बोलतो मी.
मी खालच्या पातळीवर भाष्य करत नाही, करायचं बंद केलं कारण सम्राट जागेवर आहे मला कळलंय. पण आता त्यापेक्षा खालच्या भाषेत मला आता बोलायला तू भाग पाड.
बोला.
माझा पुरुषार्थ कमी ठरतोय. पत्नीच्या बाबतीत व्यभिचार तू केलास असं महाराणी यशोवती म्हणाल्या, पण तू आता सरळ सरळ बोट माझ्या मर्मावर पुरुषार्थावर ठेवलं. माझा पुरुषार्थ कमी पडला हे तुला कसं काय कळलं?
आता ज्या अर्थी तिनं माझ्याकडे भोगदानाची अपेक्षा मागितली त्या अर्थी याचा दुसरा अर्थ मी काय समजू?
मग सिद्धराज
कारण तिचा नवरा तर जिवंत आहे. मग नवरा जिवंत असताना हा नवरा ज्या अर्थी तिची इच्छा परिपूर्ण करत नाही म्हणूनच ती माझ्याकडे आकर्षिली गेली.
सिद्धराज मग मग सिद्धराज जर हा नवरा तिच्या जीवनात कमी पडला म्हणून तुमच्याकडे भोग मागितला तर सिद्धराजाचं लग्नच झालेलं नाही.
बरोबर.
सिद्धराजाला या गोष्टीचा अनुभवच नाही, शरीर सुखाचा अभ्यास नाही.
हम्म. हा
मग लग्नापूर्वी माझ्या बायकोसोबत हा तुम्ही सराव करायला गेलेला काय?
का
हा सराव करायला गेलेला का किंवा आपल्या पुरुषार्थाची खात्री करायला गेलेला का?
सम्राट
मग कोण अशी स्त्री या जगात स्वतःची परत राहील? बोला.
ऐका, या तुमच्या प्रश्नाचं रास्तच उत्तर तुम्हाला देईल.
रास्ताच उत्तर दे, पण मी रास्ताच घडविला.
तुमच्या तुमच्या पत्नीकडे मी सराव करायला गेलो होतो असं त्या पत्नीचा नवराच सांगतोय परपुरुषाला सराव.
मग अर्थातच जर या जर हा समोरचा व्यक्ती माझी बायको शालीनतेनं नटलेली असताना जर चारित्र्यावर बोट ठेवून तीच चुकीची आहे, तीच व्यभिचारी आहे असं सांगते, तर मग तुझ्या पुरुषार्थाचे धिंडवरे काढले तर आता काय शरम वाटू लागली?
ऐका ऐका ऐका, हा. मला शरम वाटलीच नाही.
शरम वाटू लागली.
मुळातच माझं अंतःकरण पवित्र आहे. मला शरम वाट मला मला शरम.
मी खालच्या पातळीवर बोलत नाही, पण जायला तू भाग पाडलं. पुरुषार्थाचा बोलला. वास्तविक तू माझ्यापर्यंत आला होतास. सम्राटा भेटल्या सम्राटाला भेटल्यानंतर सर्व पांग फिटले जातात, पण या मांडलिकाला ज्या अर्थी महाराणीच्या महाली जायची गरज पडली त्या अर्थी थेट तुझ्यावर आरोप हा केव्हा तुझ्या वासनेचा
आरोप तुम्ही लाख माझ्यावर लादाल, पण जिथं तुम्ही मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात, मला तुमच्याकडे निर्दोष मी आहे ठरविण्यात रुचीच मुळात वाटत नाही. कारण मी जे कृत्य घडविलेलं आहे, माझं मन मला सांगतंय मी अजूनही पवित्रच आहे. आणि या माझ्या मनाचा साक्षीदार हा तो परमेश्वर आहे, तेव्हा या घटनेचा योग्य तो न्याय तो परमेश्वर करेल. मी तुमचा न्याय कधी करणार नाही.
सिद्धराज बस, मला काही तुमचं ऐकायचं नाही. पण ज्या सिद्धराजानं माझ्या बायकोला आपल्या वासनेची शिकार केली आहे, तिच्या इप्रतीवर घाला घालण्याचा प्रयत्न केला आहे, माझा उखापाटा केला आहे, माझी लज्जेनं मान खाली घालायला लावली आहे, त्याला या जगातून नाही नपट करीन, या जगातून नेस्तनाबूत करीन, तेव्हाच यशोवर्मा म्हणून
खबरदार सम्राट, तुम्ही माझे तुम्ही माझे सम्राट असे नाही, पण माझे पराक्रम काही मेलेले नाही. त्या सम्राटाला सुद्धा खऱ्या अर्थानं चीत करण्याचं सामर्थ्य सिद्धराजाच्या मनगटात आहे म्हटलं.
एक लक्षात ठेव, सर्व दिवस सगळ्यांचे सारखे असतात अशातला प्रकार नव्हे.
आम्ही म्हटलेलंही नाही.
मग तेच सांगतोय, यापूर्वी सम्राटाच्या पायावर नाक ठेवायला लावलं होतं ते माझ्या पराक्रमानं.
आणि म्हणूनच सगळे दिवस सारखे नसतात तुम्हीच म्हणाला होता.
होय,
त्यावेळी आम्ही आमचं नाक तुमच्या पराक्रमासमोर नमलं गेलं, आता आमच्या पराक्रमासमोर तुमचं नाक इथं नमवायला लागेल.
मग कोणत्या रीतीनं माझ्या जीविताचा शेवट करतोय? शतम प्रति शाट्यम, अर्थात जर का सिद्धराजानं माझ्या बायकोच्या बाबतीत व्यभिचार केला असेल तर तो व्यभिचार खेचून काढण्यासाठी एकच शस्त्राची खमकी.
उचित नामा सिद्धला.
अविचारी उदो जीवन गती दैव किती अविचारी अविचारी, दैव किती अविचारी उदो जीवन गती. शुभ्रवर्ण बगळ्यास निराश, शुभ्रवर्ण बगळ्यास निराश, कोपी असतनु अंधारी अंधार, कोपी असतनु अंधारी ओ जीवन गती. ओ.
काय केलं? काय केलं?
सिद्धराज
सिद्धराज मोठा झाला.
सम्राट असला तरी हुकुमशाहीनं वागलं नाही. ठेव राजकीय उतरवून ठेव, राजकीय उतरवून ठेव.
अपराधी नसताना आरोपीच्या उंबऱ्यात उभा राहिलो. माझं मातृ छत्र विश्वनियंता परमेश्वरानं माझ्याकडून हिरावून नेला. दैवाचा दुर्विलास घडला. सिद्धराज तुझा लागला. सम्राट, आपण माझे सम्राट आहात. आपली आज्ञा मला शिरोधारी असेल.
कुणाला राज्यगादीवर अधिष्ठित करावं हा सम्राट यशोवर्मा विचार करेल.
जिवंतपणाचं हे मरण, जिवंतपणाचं मरण बहाल झालं.
उतरवून ठेव. महाराणी यशोवतींकडं, महाराणी यशोवतींकडं वक्रदृष्टीनं पाहिलंस.
आणि
चांडाळा,
दैव माझे मजवरी आज
या तुझ्या आईचं हे प्रेत उचल आणि कातोड्या या दुर्जन प्रदेशाचा त्याग कर. जा, तुझ्या राज्यातून हा सम्राट तुला हद्दपार करतोय. जाता हो. उचल हे आईचं प्रेत, ज्या भूमीत आहे ते उचल. माझ्या अधिकाराचे आहे, माझ्या अधिकाराचे आहे. जा, कुठं न्यायची तिथं जाऊन तिलांजली दे.
सम्राट, आवेशात फार मोठं शासन तुम्ही मला केला. मी सत्याच आहे हे वेळोवेळी मी तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा नाही कोणाला मान्य करता येत. पण जाता जाता माझ्या मुखातून निघणारे दोन शब्द ऐका. या विश्वात जे सत्य असतं ना, ते सत्य कुणी जरी सप्त पाताळी गाडण्याचा प्रयत्न केला ना, तरी एक ना एक दिवस सत्य धीरगंभीर गर्जनेनं उठून उभं वर राहत आणि जगाला ओरडून सांगतं की मी सत्य आहे. महाराज, सत्य ज्यावेळी उठून उभं राहील, सत्य ज्यावेळी धीर गंभीर गर्जना करेल, त्यावेळी फक्त पश्चाताप, पश्चाताप.
सिद्धराज, जाणं तुम्ही ऐकून जा. सिद्धराज, या जगात जेव्हा माणसाची बुद्धी धुसर होते ना, तेव्हा सत्याचा भास घडविणार असत्य सुद्धा सत्य वाटू लागतं. चाल चाल पहा. जातीवंत नागिन आपल्या मस्तकात खेचला सुधांगी पूर्ण केला. पण
नारायण नारायण आहे मंगलमय आशीर्वाद. नारायण नारायण. राजन, अरे शिक्षा देण्यासाठी या राजकर्त्यापर्यंत तू आलास, पण राजन तुझ्या करवी नकळत का होईना अनुचित कृत्य घडलंय. जे घडू नये ते तुझ्या करवी घडलंय.
आपल्या पत्नीच्या शिलाकडं वक्रदृष्टीनं पाहणाऱ्याला शासन करणं हे अनुचित आहे.
हा हे राजन,
एक ब्रह्मचारी मला सांगताय
राजन मी असं का म्हणालो तर तू तुझ्या पत्नीचं बोलणं ऐकलं आणि याला शासन करण्यासाठी आलास, पण तू सुद्धा जाणतोयस की प्रत्येक वेळी ऐकलेलं सत्य नसतं, प्रत्येक वेळी पाहिलेलं पण सत्य नसतं. त्यावेळी तुला जर का सत्य जाणून घ्यायचं असेल तर असा तुझ्या राजापर्यंत जा, तिथं तुला सारं काही सत्य कळेल.
म्हणजे घडलंय ते सत्य नव्हे, त्या पलीकडे सुद्धा काहीतरी सत्य सामावलंय.
मुळीच नाही. नारायण.
त्याची जाण करायची असेल तर त्या दिशेसाठी माझ्या
हा सगळं.
विश्वनियंत्या परमेश्वरा.